नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली बाराशे क्विंटल, कमीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू जिल्हा परभणी या ठिकाणी अवकालेली एकोणीसशे एकोणतीस क्विंटल, कमीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटी कापूस जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली एकशे ऐंशी क्विंटल, कमीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली सहाशे बहात्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल.